सहकारी बंधू यांना आम्ही 26 जानेवारी निमित्त आपण एक ड्रेस कोड करवलो. प्रत्येकाने ड्रेस कोड घालून 26 जानेवारीपासून ऑफिसला यायचं आहे. आपले लोकप्रिय नगराध्यक्ष विनोदभाई पिटुगन्ने त्यांनी हा कपडा दिलेला आहे आणि आपण कपडा आपल्या स्वतःच्या पैशातनं शिवून आणायचा आणि तो रेग्युलर ऑफिसमध्ये घालून यायचा आहे. तर आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित नगराध्यक्ष रामचंद्र आबा रोचकरी, आपले ज्येष्ठ नगरसेवक विजय आबा कदले आणि सागरभाया कदम आहेत. तर सर्वांना माझी एकच विनंती आहे, आपण ड्रेस कोड म्हणजे आपण नवीन काहीतरी करावं आपल्या नगर परिषदमध्ये. तर सगळ्यांनी हा ड्रेस घालून 26 जानेवारीपासून रोज ऑफिसला यायचं आहे आणि लवकरात लवकर ही ड्रेस लगेच आज शिवायला टाका आणि लगेच शिवून घ्या आणि 26 जानेवारीपासून ह्या दिवसाची सुरुवात करायची आहे. ज्यांनी ड्रेस नाही घालून आले त्यांची उपस्थितीच काही येणार नाहीत. आपण हा नियम शिवसाहेबच करणार आहेत. सगळ्यांनी नियमाचं पालन करावं. आपल्या नगर परिषदेच्या बाबतीमध्ये, आपल्या बाबतीमध्ये सगळ्यांनी विचार चांगला व्हावा किंवा चांगल्या गोष्टीचं आपण नियोजन करणार आहोत. तर तुम्ही सोबत असल्यानंतर आणि तुम्ही नियोजन केल्यानंतर ह्या गोष्टी आपल्या पूर्ण होत्या. तरी सगळ्यांना माझी विनंती आहे की त्यांचे नाव आपण देखील नाव दुपारी कळवा.
नाव. नाही.
अभिमानी
अभिमानी कंडे.